तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन आपण एक ब्लॉग बनवतोय आणि आता आपण चाललो आहे मित्राच्या हळदीला. तर बघू, तुम्हाला अजूनही नवीन ब्लॉग बघायला भेटणार आहे. सो चला आपण जाऊ. आपण आता रस्त्यामध्येच आहोत, ब्लॉग कंटिन्यू करू. तर आता पेट्रोल टाकायचे, आता आम्ही आता पेट्रोल भरू आणि मग आम्ही निघू. ओके.
गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतलं आम्ही. पेट्रोल पंपावर खूप मोठी लाईन होती. फायनली आम्ही तिथून निघालो आणि पुढे गेल्यानंतर खूप अंधार झाला होता आणि आम्हाला असं वाटलं की खूप उशीर झाला आहे आम्हाला. तर पण नंतर प्रवास चालूच होता आमचा. आम्ही लोकेशनवर पोचलो आहे फायनली, बघू शकता तुम्ही.
आम्ही
जेव्हा मध्ये एंट्री केली त्यावेळेस खूप भारी आणि खूप छान होतं. भैया मस्त आहे ना, खूप भारी. वाव, ज्यावेळेस एंट्री केली ना आम्ही तर एवढं भारी फील. बघू अजून मध्ये जायचं आहे तेव्हा आपण बघू मध्ये कसं आहे काय आहे. चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला मी.
असं आहेस एकदम मजेत ना?
येस, एकदम मजेत, एकदम मस्त वाटतंय मला तू आल्याबद्दल.
मजेत ना? भारी. मला पण.
येस.
हा माझा भाऊ आहे.
ओके, हाय.
बरंच लांब आहे रे.
एकदम.
अरे येताना मध्ये एवढा अंधार होता ना.
हा का?
हा, एवढा अंधार होता इकडे, म्हटलं अरे
ओके. काही विषय नाही, काही विषय नाही.
तेच ना, भारी केलं पण दादाने. हा.
Yes yes.
दादा कुठे? रूममध्ये आहे का? अच्छा, त्यांचं आवरणं चालू आहे. ओके.
हा, आम्ही सोबतचेच आहोत नाही का?
चल चल चल. ये भाऊला ओळखलं नाही तुम्ही?
भाऊ येतो माझा, सोबत आलाय.
अच्छा अच्छा.
आम्हाला वाटलं की आम्ही खूप लेट झालो आहे, पण तिथं कोणीच नव्हतं. आम्हीच लवकर, सगळ्यात लवकर पोचलो आणि थोड्या वेळातच कार्यक्रम चालू होणार आहे. नवरदेव नवरी अजून फोटो काढताय, थोड्या वेळात कार्यक्रम चालू होईल.
तर मित्रांनो, खूप शुभम पण भेटलाय आणि कॅमेरामॅनवाले पण भेटले. अजून त्याच्या हळदी तो अजून आला नाही आहे. सो आपण भेटूया त्याला थोड्या वेळात.
तर मित्रांनो, काय झालं की कॅमेरावाल्याने व्हिडिओ शूट केला तो तुम्हाला खूप आवडला आहे. म्हटलं की चला, तुम्हा सगळ्यांना पण तो सीन दाखवावा. बघा, काय भारी सीन घेतला त्यांनी, सुपर, एकदम भारी. तर इथं फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफरच फोटोशूट करतो आहे.
कसं वाटलं अक्षय, कसं वाटलं? लोकेशन मस्त आहे ना? भारी आहे ना? आवडलं ना? कडक.
खूप भारी आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये आहात तर नक्की लोकेशनला भेट द्या. तर मित्रांनो, आम्ही मध्ये गेलो आणि सॉन्ग चालू होतं, त्यामुळे मला ते सॉन्ग रिमूव्ह करावं लागलं. आणि तुमच्यासमोर जे पण स्टेज आहे, थोड्या वेळात तिथे डान्स स्टार्ट होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आहे की मधून कसं आहे काय. आणि फोटोग्राफर हा फोटो काढत होता आणि त्याला म्हटलं की अरे, माझे काही फोटो काढ म्हटलं, चल म्हटलं. आता बघा, तुम्ही फोटो बघू शकता. थोड्या वेळात फोटोशूट चालू होऊन जाईल आमचं. चला, आपण फोटो काढूयात. मी रेडी झालो आहे फोटो काढायला आणि थोड्यात खूप छान फोटो काढले शुभमने आणि खूप छान फोटोग्राफर आहे, व्हिडिओग्राफर पण आहे. आणि छान पद्धतीने तो एकदम वेडिंग पण त्यांनी खूप छान पद्धतीने केली आणि संगीत कार्यक्रम खूप छान झाला. तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, तुम्ही बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा.
छान फोटोग्राफर आहे मित्रांनो, खूप भारी फोटो काढलाय त्याने.
इकडे बघ या साईडला.
एकदम मस्त फोटो आलाय, बघू शकतो तो.
काही वेळातच स्टेज हे खूप छान पद्धतीने सजवलं आणि थोड्या वेळात तुम्हाला धमाकेदार तुम्हाला डान्स बघायला भेटणार आहे मित्रांनो. थोडा वेट करा, ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, आपण नवरदेव नवरीला भेटायला जाणार आहोत. चला.
हा, केले जा. ओके, आपण नवरदेवाला भेटायला चाललोय.
मी घाबरलो का?
बरं झालं ना, मी खूप भारी खूप धगधग वाढली.
का बरं? डान्स.
डान्स काय नाही, करू करू.
धड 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 कसं ऐक ऐक, मी काय बोललो तुला, काही जर विसरली तर डायरेक्ट फिरून घ्यायचं बरं का, डायरेक्ट असं असं करत लागायचं लगेच.
मी आहे ना. नाही नाही, मी आहे काही.
एकदम छान डान्स केलाय.
छान डान्स केला आज.
आता आता जस्ट केलाय आम्ही, छान केलाय.
आणि हे बघ.
ऐक ना, चल त्याच्याशी बोलून घे. पक्का जल्दी आओ.
थोडस गेटिंग रेडी घ्यायचं. चल चल सोबत.
थोडा वेळ बसलोय बाहेर, खूप थंडी वाजते आणि तिकडे नवरदेव नवरीचे फोटोशूट चालू आहे. सो बघू शकता तुम्ही. गेम असं होतं की लहान मुलं पकडून आणायचे होते.
Let's go quick.
जेवढे जास्त लहान मुलं असतील ती टीम विनर. गेम बघा तुम्ही, कंटिन्यू करा.
लहान मुलं पकडायचे, पळा. चलो क्विक, पटकन. Your time starts now. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and 1. Pause. बेटा, इथे इथे एक मिनिट. तू स्वतःच एक लहान मुलगी, तू कुठे पळत होती? थांब इकडे. आता आपल्याकडे आहेत दोन लीडर्स, प्रेम आणि पूजा. बेटा, त्या साईडने जा. कोणाचं आहे हे? कोणाचं आहे? देऊन या, देऊन या. द्या द्या.
हे याचा सातबारा कोणाच्या नावावर आहे? मॅडम देऊन या. काउंट होईल, काउंट होईल, काळजी करायची गरज नाही. सगळ्यात पहिले आपण पूजा मॅमच्या साईडने काउंट करतोय. मावळ्यांनी मागे जाते, छोटे मोठे कळणार नाही, सगळे सेम हाईटचे. चला, एक पळून गेले ते, 2, 3, 4, 5. ही तुमची मावळे. 5 झाले. चला इकडे काउंट करू. अरे बापरे, शाळाच भरली मॅडम, मागे या. चला 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Make some noise. आपल्या प्रेम सरांकडे पॉइंट गेलेला आहे, त्यामुळे तुमचा पॉइंट या ठिकाणी तुम्ही जिंकलेले आहेत. आणि लहान मुलं, किती लहान मुलं आहे? जो सगळ्यात पहिले आपल्या जागेवर जाईल त्याला माझ्याकडून गिफ्ट आहे. पळा. बघा, आपलं कामच असं असतं.
आपण संगीत आता थोड्या वेळात डान्स स्टार्ट होणार आहे, संगीत कार्यक्रम. हा जो पडदा आहे त्या पडद्याच्या मागे तो डान्स करणार आहे, म्हणजे शाडो तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप ब्युटिफुल डान्स असणार आहे. तर थोड्या वेळात चालू होणार आहे, तुम्ही नक्की बघा. ओके, भेटूया आपण संगीत कार्यक्रमात.
तुम्ही, मी आणि आमची खतरनाक फोटोग्राफी टीम या ठिकाणी ज्या मुवमेंटची आतुरतेने वाट बघते तो मुवमेंट या ठिकाणी आलेला आहे. तर दुपार सारखीच एक मी अनाउन्समेंट करतोय, आपले छोटे छोटे सिम कार्ड लहान मुलं असतील तर ते मोबाईल मध्येच ठेवा, त्यांना पुढे पाठवू नका. फोटोग्राफी टीमच्या पुढे मागे कोणीच येणार नाही. आणि ब्राईड ग्रूमची जी ही ब्युटिफुल एंट्री आहे ती सर्वांनी एन्जॉय करायची आहे. Thank you so much everyone.
हो, मी इशारा करेल फक्त असा, मी इशारा देईल ना असा. हो, मी इशारा देईल, नको टेन्शन घेऊ. ओके.
ठीक आहे, चालेल. बघा दे, सोड गिम्बल सोड. मी करतो, मी इथूनच अनाउन्स करतो. आणि आपण सर्वजण त्यांच्यासाठी एक छोटासा काउंट डाऊन देतोय आणि त्याच्यानंतर तुमच्या समोर दिसणारा जो नजारा आहे तो काहीतरी ब्युटिफुल असेल. So let's count down begins everyone. 5, 2, 1. Can we have a music please for the beautiful bride and handsome groom of the evening? Come on.
काय भारी डान्स केला त्यांनी, वा.
विषय नाही.
मस्त.
हाको हाको लाईट. आता तुम्ही जो डान्स केलेला आहे तो स्वतः कुणाल सरांनी केलेला आहे. ते एकदम छान परफॉर्मन्स झालेला आहे, एकदम वेल.
Thank you. आम्ही आता जेवण करायला बसलोय आणि जेवण झाल्यानंतर आम्ही निघतोय घरी येण्यासाठी. So bye bye guys.